छत्रपती शिवरायांना अभिवादन करून बुलढाणा नगराध्यक्ष पदाच्या शिवसेना उमेदवार पूजा संजय गायकवाड यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ. बुलढाणा जिल्ह्यात नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. आज एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास बुलढाणा शहरातील संगम चौकात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार पूजा संजय गायकवाड तसेच नगरसेवक उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून करण्यात आला. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. बुलढाण्याच्या पायाभूत सुविधा, स्वच्छता, वाहतूक, नागरिक सुविधा आणि नवे विकास प्रकल्प अधिक वेगाने आणि नियोजनबद्ध राबवू, असे अभिवचन आमदार संजय गायकवाड यांनी दिले आहे.
शहराची होऊ घातलेली नगराध्यक्षाची निवडणूक आज आमच्या शिवसेनेच्या तीसही शिलेदारांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावर दर्शन घेऊन आपण प्रचार नारळ फोडलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता सावित्री, महात्मा फुले, मासाहेब जिजाऊ सर्वच महापुरुषांचं आम्ही अभिवादन या ठिकाणी करून प्रचाराला सुरुवात या ठिकाणी केली आहे. मागच्या अडीच वर्षामध्ये बुलढाणा शहराने टाकलेली कात, झालेला कायापालट, झालेला विकास बुलढाणेकर आपल्या डोळ्यांनी पाहत आहेत. ज्या बुलढाण्याला कोणी महाराष्ट्रात ओळख ओळखत नव्हतं त्याची ओळख देशामध्ये नेण्याचं काम मी विकासाच्या माध्यमातून केलं आणि त्या विकासाच्या कामाच्या जोरावरच आज माझे तीस उमेदवार शिवसेनेचे कुठेही मतदाराला आपल्याला क्रॉस करण्याची गरज नाही आहे. तीसच्या तीस धनुष्यबाण आपल्या शहरामध्ये उभे आहेत आणि एका मला एकाला आपल्याला तीन मतं देण्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दोन नोव्हेंबर दोन डिसेंबरला धनुष्यबाणाची निशाणी आपण त्या तिन्ही दाबायची आहे आणि या बुलढाणा शहराचा विकासाकरता माझ्या सगळ्या टीमला आपल्याला निवडून द्यायचं आहे. मागच्या वेळेला बुलढाणेकरांनी चूक केली आणि बुलढाणा शहर पन्नास वर्षे मागे गेलं. माझी हात जोडून विनंती की इतिहासाची पुनरावृत्ती कृपा करून होऊ नका देऊ, अन्यथा या शहराचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, या शहराचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. जेवढं सुंदर शहर मी सजवलं हे उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. किमान जर आपलं प्रेम या शहरावर असेल, या शहरामध्ये आपण मोकळा श्वास घेत असाल, हे शहराचं आपण आपलं सुंदर शहर असा अभिमान जर आपल्याला वाटत असेल तर माझ्या शिवसेनेच्या शिलेदारांना विजय करा, एवढं विनम्र आवाहन मी आपल्याला करीत आहे.